जगण्याची घेऊन दिंडी, जगण्याची घेऊन दिंडी, नेमके निघालो कुठे? जगण्याची घेऊन दिंडी, नेमके निघालो कुठे? सापडेना उत्तर केवळ प्रश्नाला फुटती फाटे. सापडेना उत्तर केवळ प्रश्नाला फुटती फाटे. कुठल्या कुठल्या आशेने धावे, कुठल्या आशेने धावे बेभान मनाचा वारू. कुठल्या आशेने धावे बेभान मनाचा वारू. नाचवते बोटांवरती कुठल्या मोहांची दारू. नाचवते बोटांवरती कुठल्या मोहाची दारू. अस्ताशी सूर्यालाही, अस्ताशी सूर्यालाही का रेंगाळावे वाटे? अस्ताशी सूर्यालाही का रेंगाळावे वाटे? सापडेना उत्तर केवळ प्रश्नाला फुटती फाटे. सापडेना उत्तर केवळ प्रश्नाला फुटती फाटे.